नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाची घडामोडी. मित्रांनो, आज आहे 5 नोव्हेंबर. 5 नोव्हेंबरचे रोजचे 20 प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे त्यांना मदत व्हावी. ठीक आहे मित्रांनो, आपण सुरू करूया. कालचा प्रश्न पाहूया. दोन लढाऊ विमानामधून उड्डाण घेणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती कोण ठरल्या? मित्रांनो, उत्तर हेच आहे द्रौपदी मुर्मूजी ठरलेल्या आहे. ठीक आहे, द्रौपदी मुर्मू दोन्ही लढाऊ विमानातून उड्डाण घेणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती ठरल्या आहेत. आजचा पहिला प्रश्न, 13वी ICC महिला विश्वकप 25 विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? मित्रांनो, ही जी महिला क्रिकेट विश्वकप होती ती 13वी होती, लक्षात ठेवा. आणि आपला देश भारत देश ठरलेला आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. ठीक आहे, उपविजेता कोण आहे? दक्षिण आफ्रिका आहे. ठीक आहे, 13वी मॅच होती आणि पहिल्यांदा आम्ही जिंकलेलो आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आयोजक कोण होतं? भारत आणि श्रीलंका. ठिकाण कुठे झालं? DY Patil stadium, Mumbai. अंतिम सामना भारत दक्षिण आफ्रिका. कधी होता मॅच? 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर. एकूण संघ होते 8. बक्षीस 13.18 मिलियन, विजेत्याला 4.48 मिलियन आणि उपविजेत्याला 2.24 मिलियन. कर्णधार भारतीय महिला संघाचे कर्णधार हरमनप्रीत कौर, उपकर्णधार स्मृती मानधना आहे. विजेता संघ भारत, उपविजेता दक्षिण आफ्रिका. विश्वचषकातील विक्रम बघूया आपण. सर्वाधिक धावा कोणी केलं? दक्षिण आफ्रिकेची लॉरा वॉलार्ड यांनी केलं. सर्वाधिक बळी दीप्ती शर्माने घेतले 22 बळी. सर्वोत्तम स्ट्राईक रेट रिचा घोष 133.52. सर्वोत्तम धावगती मिल्की मदारा श्रीलंका. सर्वाधिक षटकार रिचा घोष 12 त्यांनी मारलेले आहेत. सर्वाधिक चौकार लॉरा वॉलवार्ड दक्षिण आफ्रिका 73. सर्वोच्च धावा लॉरा वॉलवार्ड 76. सर्वोच्च धावसंख्या भारत 184. सर्वोत्तम गोलंदाजी अलाना किंग 7-18, लक्षात ठेवा. म्हणजे 7 हे घेतले, विकेट घेतले 18 रन देऊन. ठीक आहे, ओके. पुढं दुसरा प्रश्न, भारतीय सैन्यासाठी प्रवेगाने लॉन्च केलेल्या पहिल्या इलेक्ट्रिक वाहनांचे नाव काय आहे? हे एक इलेक्ट्रिक टॉक्टिकल वाहन आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो लक्षात ठेवा वीर. काय नाव आहे? वीर. ऑल टेरन व्हेकल आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत स्वदेशी डिझाईन आणि उत्पादित केले आहे. वीर हे भारतातील पहिले संरक्षण इलेक्ट्रिक वाहन आणि लष्करी वापरासाठी जगातील पहिले इलेक्ट्रिक वाहन आहे. मित्रांनो, लष्करी वापरासाठी जगातलं पहिलं इलेक्ट्रिक वाहन आहे, लक्षात ठेवा वीर.
वैशिष्ट्य, कठीण लष्करी कारवाईसाठी डिझाईन केले आहे हा आणि उत्पादित पूर्णपणे भारत डिझाईन आणि उत्पादित केले आहे, जे त्यांच्या तंत्रज्ञानावर व डेटावर 100% सार्वभौमत्व सुनिश्चित करते. ठीक आहे, नाव काय आहे? वीर. पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचे नाव काय आहे मित्रांनो, जे भारतीय सैन्यासाठी वापरलेलं आहे? वीर. खूप महत्वाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न, खालील कोणत्या शहरात भारतातील पहिली पूर्णपणे डिजिटल राष्ट्रीय सागरी मत्स्यपालन गणना 2025 सुरू करण्यात आली आहे? मित्रांनो तिसरा प्रश्न विचारला तर सर्वात पहिली पूर्णपणे डिजिटल राष्ट्रीय सागरी मत्स्यपालन गणना कुठे करण्यात आली? तर आपण जर पाहायला गेलं ही कोचीमध्ये करण्यात आलेली आहे. कुठे? कोचीमध्ये. आता या सर्व गोष्टी आता पहिल्या पहिल्या काय काय आपण पाहूया. ठीक आहे, मुंबईत भारतातील पहिले महिला नेतृत्वाखाली अन्न केंद्र. दुसरा पॉईंट, भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लासचे प्लांटचे उद्घाटन नोएडा. तिसरा, भारतातील पहिला काचेचा झुलता पूल बजरंग सेतू ऋषिकेश. चौथा, हैदराबादमध्ये भारतातील पहिली प्राणी stem cell biobank. Real time पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले शहर चेन्नई. जगातील सर्वात मोठी ऑफिस इमारत सुरत. भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हैदराबाद. सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिले असेंब्ली दिल्ली. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर अमरावती. जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र वाराणसी. 11वा पॉईंट पाहतोय, इंदूर हे देशातील पहिले भिकारी मुक्त शहर. युनेस्कोने गॅस्ट्रोनॉमीचे शहर म्हणून नाव दिले आहे लखनौ. कोटा हे देशातील पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर. देशातील पहिले पाणथळ शहर इंदूर उदयपूर. भारतातील पहिले ई कचरा इको पार्क दिल्ली. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ. सांची देशातील पहिले सौर शहर. भारतातील पहिली पाण्याखाली मेट्रो कोलकाता. भारतातील पहिले हायड्रोजन चालणारी कोच चेन्नई. भारतातील पहिले गोल्ड ATM Hyderabad. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक चेन्नई. मित्रांनो आपण जर अभ्यास केला हे सगळे लेटेस्ट करंट अफेअर पहिल्या पहिल्या घटना आहेत. एखादा प्रश्न कोणत्याही भरतीला कोणत्याही परीक्षेला येऊ शकतो, त्या अनुषंगाने मी हे घेण्याचं काम करतोय. मित्रांनो चौथा प्रश्न पाहूया, भारताने अलीकडे कोणत्या देशाला GI tag असलेले इंडी आणि पुलिया कुंडी लिंबू प्रथमच निर्यात केले आहे? म्हणजे GI tag असलेले लक्षात ठेवा, तर कोणत्या देशाला देण्यात आले? इंग्लंड देशाला देण्यात आलेलं आहे. कुठं? इंग्लंड देश. नेक्स्ट पाचवा प्रश्न, कोणत्या राष्ट्रीय खेळाडू देशाचा खेळाडू केन विलियम्सने आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? तर तो देश आहे न्यूझीलंड. लक्षात असू दे, कोणता देश आहे? न्यूझीलंड. ठीक आहे, पुढं नेक्स्ट सहावा प्रश्न, प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या देशातून डिसेंबर 25 मध्ये भारतात चित्ते आणणार आहे? ठीक आहे, डिसेंबर 25 आणखी चित्ते आणणार आपण तर बोत्सवाना या देशातून आणणार आहे. कुठला देश आहे? बोत्सवाना, लक्षात ठेवा. पुढे त्याबद्दल पाहूया प्रोजेक्ट चित्ता चर्चेतील मुद्दा.
चर्चेचे कारण भारत डिसेंबर 25 पर्यंत बोत्सवानाहून 8 चित्त्यांची आणखी एक तुकडी आणणार आहे. किती मित्र हो? 8 चित्ते आणणार आहे. प्रोजेक्ट चित्ता हा जगातील पहिला आंतरखंडीय मोठा मांसाहारी प्राणी स्थानांतरण कार्यक्रम आहे. 1952 मध्ये चित्ता भारतातून नामशेष झाला. 17 सप्टेंबर 22 रोजी नामिबियामधून 8 चित्ते प्रोजेक्ट आणले गेले आणि 18 फेब्रुवारी 23 मध्ये दक्षिण आफ्रिकेतून 12 चित्ते आणले गेले. असे एकूण 20 चित्ते आणि ठेवले कुठे? कुनो राष्ट्रीय अभयारण्य, मध्य प्रदेश. आणि आतापर्यंत एकूण 10 चित्त्याचे निधन झाले. त्यासाठी पुन्हा आपण 8 चित्ते मागवत आहोत बोत्सवाना या देशातून. पुढं सातवा प्रश्न, भारतातील पहिले गरिबी निर्मूलन करणारे राज्य कोणते आहे? तर आपल्याला सर्वांना माहिती केरळ राज्य आहे. केरळ हे अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. घोषणा 1 नोव्हेंबर 25 रोजी झाली. हे यश मिळवणारे देशातील पहिले राज्य बनले. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी घोषणा केली. 2021 मध्ये केरळमध्ये दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात झाली. लक्षात ठेवा, पॉइंट सुद्धा खूप महत्वाचा आहे. आठवा प्रश्न, भारतीय हॉकी फेडरेशनला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर मित्रांनो खूप महत्वाचा प्रश्न आहे, त्याला 100 वर्ष पूर्ण झाले. हा कधीही केव्हाही कुठेही प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, भारतीय हॉकीची 100 वर्षे, भारतीय हॉकीचा शताब्दी सोहळा है ना, दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सुरू झाला है ना. तर ठिकाण मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियम, नवी दिल्ली. 7 नोव्हेंबर सुरू होणार आहे. ठीक आहे, 7 नोव्हेंबर 1925 रोजी भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना देशाची पहिली प्रशासकीय संस्था होती. 100 वर्ष पूर्ण. 1928 ते 56 भारताने जागतिक हॉकीवर वर्चस्व गाजवले. सलग 6 ऑलिम्पिक सुवर्ण पदक भारताने जिंकलेले आहे. ठीक आहे, 1928 पासून 56 पर्यंत 100 वर्ष पूर्ण करत आहे. नववा प्रश्न, रॉब जेटन कोणत्या देशाचे पहिले समलैंगिक पंतप्रधान बनले आहे? तर ते नेदरलँडचे आहेत, हे आपल्याला माहित पाहिजे. मग इतर देशाचे PM बघूया आपण. टोटल 24-25 पॉईंट्स आहेत मित्रांनो. प्रत्येक पॉईंट आपण लिहून घेतलं तरी बस झाला, कारण की हे लेटेस्ट सगळे PM आणि राष्ट्राध्यक्ष आहेत. Venezuela Nicolas Maduro, America Donald Trump, Argentina Javier Milei, Mexico Claudia Sheinbaum, Ukraine Volodymyr Zelensky, Croatia Zoran Milanovic, Singapore Tharman Shanmugaratnam, चीन Xi Jinping, Pakistan Asif Ali Zardari, Vietnam Luong Cuong, Taiwan Lai Ching te, Egypt Abdel Fattah al Sisi, Russia Vladimir Putin, दक्षिण Africa Cyril Ramaphosa, Rwanda Paul Kagame, Lithuania Gitanas Nauseda, Algeria Abdelmadjid Tebboune, Iceland Halla Tomasdottir, Suriname Jennifer Simons, Seychelles Patrick Herminie, Sri Lanka Anura Kumara Dissanayake, Namibia Netumbo Nandi Ndaitwah, Bolivia Rodrigo Paz, Ireland Catherine Connolly. लक्षात ठेवा.
पुढं 10वा प्रश्न, राष्ट्रीय गृहिणी दिन केव्हा साजरा केला जातो? हा 10वा प्रश्न, तर उत्तर आहे 3 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. मग नोव्हेंबरचे सगळे आपण भाग बघूया. 5 नोव्हेंबर जागतिक त्सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन आणि विद्यार्थी दिवस महाराष्ट्राचा, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिन, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस, युद्ध विराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिन, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त बाल दिन आणि जागतिक मधुमेह दिन, 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, गुरुनानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिन, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिन, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिन, राष्ट्रीय वृद्ध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतोय, 8वी ISA सभा, ISA म्हणजे आंतरराष्ट्रीय सौर, ठीक आहे, 2025 थीम काय होतं तर one sun one world one grid. लक्षात ठेवा, याचं थीम होतं वन सन वन वर्ल्ड आणि वन ग्रीड असं त्याचं थीम होतं. 12वा प्रश्न, Dictionary.com ने 2025 मध्ये सर्वोत्तम अंक कोणता जाहीर केला आहे? सर्वोत्तम अंक 25 वर्षातील लक्षात ठेवा, तर 67 नंबर हा त्यांनी जाहीर केला आहे. मित्रांनो, असे काही प्रश्न जे असतात तेही येऊ शकतात, त्यासाठी मी हा प्रश्न घ्यायचा उद्देश आहे. 13वा प्रश्न, the last day या कादंबरीचे हिंदीत भाषांतर अंतिम दिन कोणत्या संस्थेने प्रकाशित केले आहे? तर साहित्य अकादमीने प्रकाशित केलेले आहे. ठीक आहे, पुढे 14वा प्रश्न, इंडिया मेरीटाईम है ना वीक 2025 दरम्यान सुरू करण्यात आलेली डीजी बंदर हे काय आहे? तर हे राष्ट्रीय डिजिटल फ्रेमवर्क आहे. राष्ट्रीय डिजिटल काय आहे? फ्रेमवर्क आहे. 15वा प्रश्न, ठीक आहे मित्रांनो, हा 15 प्रश्न पुन्हा एकदा रिपीट झालाय. 8वी ISA सभा 25 थीम काय होती? तर one sun one world one grid असं होतं, लक्षात असू दे. ठीक आहे, नेक्स्ट 16वा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने कोणत्या रोगाला नेटोफायबल डिसीज घोषित केले आहे? कोणत्या रोगाला? तर कुष्ठरोग रोगाला त्यांनी काय केले? जाहीर केलेलं आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, कुठे? कुष्ठरोग, ऑप्शन नंबर 2 आहे. नेक्स्ट प्रश्न 17वा, IQ एअरच्या अहवालानुसार ऑक्टोबर 25 मध्ये जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते आहे? सिंपल आहे, लाहोर हे शहर आहे. ठीक आहे, कोणतं शहर आहे? लाहोर. आठवा प्रश्न, मॉडेल युवा ग्रामसभा कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? तर उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. कोणी? शिक्षण मंत्रालय व आदिवासी कार्य मंत्रालय या दोघांनी सुरू केलेलं आहे. आपल्याला वाटेल पंचायत राज मंत्रालय, बिलकुल नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे 19वा प्रश्न, वीर नावाचे इलेक्ट्रिक टॅक्टिकल ऑल टेरन वाहन कोणत्या कंपनीने सादर केले? मी तिथं कंपनीचं नाव दिलं नव्हतं पण मुद्दाम देतोय पुन्हा इथं. प्रावगत डायनामिक्स, म्हणजे एखादा प्रश्न कंपनी विचारली तर त्याचं सुद्धा आपल्याला उत्तर कळावं, त्यासाठी हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने घेतलेला आहे. 20वा प्रश्न, इंदी लाईम या लिंबाच्या जातीला GI tag कोणत्या राज्यात मिळाला आहे? तर तो कर्नाटकात मिळाला आहे. पण मित्रांनो याच्यावरती एक प्रश्न आपण पहिला घेतला होता, तर तो कोणत्या देशाला आपण निर्यात केलाय? तर तो इंग्लंडला केलाय. आणि तो इंदी लाईम लिंबू जो आहे ना तो कर्नाटक राज्याचा आहे. म्हणजे दोन्ही आपले पार्ट कव्हर करण्याचं काम करतो. नेक्स्ट आजचा प्रश्न, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड झाली? ऑप्शन आहे एकनाथजी शिंदे, अजितजी पवार, देवेंद्रजी फडणवीस, अमोलजी मिटकरी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.